नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव दुपार नंतरचे नांदेड जिल्ह्यातील. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती नांदेड या ठिकाणी आवक एकशे अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती धर्माबाद, आवक सातशे वीस क्विंटल, कमीत कमी चार हजार एकशे सत्तर, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे तीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. नांदेड जिल्ह्यातील.